शिवसेनेमध्ये उपनेतेपदावर काम करणारे सन्माननीय डॉक्टर अमोल कोल्हे यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला आणि राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाल्याच्या नंतर अनेक तर्ककुतर्कांना या ठिकाणी चर्चा सुरू झाल्या. याच्यामध्ये ते शिरूर लोकसभेची उमेदवारी शिवसेनेचे आदरणीय खासदार शिवाजीदादांच्या विरोधात राष्ट्रवादीकडून लढतील अशा चर्चा या संपूर्ण जिल्ह्यामध्ये सुरू झाल्या. आणि ते सुरू झाल्यानंतर जुन्नर तालुक्यातील सर्व शिवसैनिकांनी एकत्रितपणे येऊन त्याच्यावरती विचारविनिमय करायचा असं ठरवल्यामुळे परवाच्या दिवशी सर्वजण एकत्र आले आणि सर्वांनी एक निर्धार केला की जरी अमोल कोल्हे यांना जरी राष्ट्रवादीची उमेदवारी मिळाली तरी ही जुन्नर तालुक्यातील शिवसेनेने एक चंग बांधला की कुठल्याही परिस्थितीमध्ये या तालुक्यामधून माननीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना शिवसेनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त आघाडी द्यायची. जरी समोरचा उमेदवार हा तालुक्यातला असला तर हा संपूर्ण चंग या तालुक्यातील शिवसैनिकांनी बांधला की कुठल्याही परिस्थितीमध्ये जास्तीत जास्त मताची आघाडी ही खासदार साहेबांना, आढळराव साहेबांना शिवसेनेच्या माध्यमातून या तालुक्यातून द्यायची. ही चर्चा चालू असतानाच गेल्या 2 दिवसामध्ये काही मेसेज, काही चर्चा, काही सिग्नल हे निरनिराळ्या माध्यमातून संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या कानावरती येऊ लागले की जुन्नर तालुक्याचं लोकप्रतिनिधित्व करणारे मनसेचे आमदार शरददादा सोनवणे हे शिवसेनेमध्ये प्रवेश करू इच्छित आहेत अशा पद्धतीची माहिती आम्हाला कळाली. ती कितपत खरी कितपत खोटी हे नक्की सांगता येणं शक्य नसलं तरीसुद्धा त्याचे परिणाम हे तालुक्यातील शिवसैनिकांवरती होऊ लागले आणि शिवसेनेमध्ये अनेक संभ्रम तयार झाले. या जुन्नर तालुक्यातून लोकसभेला सातत्याने शिवसेनेच्या माध्यमातून या कार्यकर्त्यांनी आघाडी दिली आणि या तालुक्यातील शिवसेना ही शिवसैनिकाच्या माध्यमातून ही सातत्याने तळपत राहिली आणि शिवसेनेच्या माध्यमातूनच आज नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, यावर शिवसेनेची सत्ता आहे, मार्केट कमिटी असेल किंवा कारखाना असेल, विघ्नहर सहकारी कारखाना, याच्यामध्ये शिवसेनेचा सत्तेमध्ये सहभाग आहे. आणि असं असताना एक संभ्रम जो शिवसेनेमध्ये तयार झाला की आम्ही गेले 5-10 वर्ष या ठिकाणी ताई नेतृत्व करतायत, बाकी सर्व मंडळी ताईंना मदत करतायत, तालुक्यातील ज्येष्ठ शिवसैनिक. असं असताना ज्यावेळेला आम्ही एका वज्रमुठीने सांगतोय की या लोकसभेला आपल्या तालुक्यातील जरी उमेदवार असला तर जास्तीत जास्त आघाडी देण्याचं काम शिवसैनिक करतील आणि अशा वेळेला जो सिग्नल आम्हाला मिळतोय की त्यांचा प्रवेश होतोय आणि त्याचकरता आज सर्व पदाधिकारी या ठिकाणी एकत्र जमलेत.
त्यांनी एकत्र देऊन आदरणीय ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक की ज्यांनी खऱ्या अर्थाने सुरुवातीपासून या तालुक्यामध्ये शिवसेना रुजवायचं, वाढवायचं काम केलं, ते बाळासाहेब पाटे यांनी या संदर्भामध्ये पुढाकार घेतला. आणि आज सर्वांना थोडेसे एक दोन फोन झाल्यानंतर आपोआप सगळीकडे माहिती पसरत गेली आणि सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, अगदी अगदी फादर बॉडी असेल, नंतर शिवसेनेची संघटनात्मक जी आमची कार्यकारिणी आहे ती कार्यकारिणी असतील, लोकप्रतिनिधी असतील, ते सर्व एकत्रित आले आणि त्या सर्वांनी मिळून या ठिकाणी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्यात आणि काही निर्णयाप्रत आम्ही सर्वजण आलेलो आहोत. आणि तो निर्णय असाच राहणार आहे की ज्या वेळेला ह्या तालुक्यामध्ये एक चांगल्या पद्धतीने शिवसेना वाढत आहे, वाढवण्याचा प्रयत्न होत आहे आणि कधी नव्हे ते एक वाक्यतेने शिवसेनेचे सर्व नेते हे एकत्रित आहेत, मग ती लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी सुद्धा आहेत आणि विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी सुद्धा आहेत. अशा वेळेला कुणीतरी बाहेरून येऊन याचं कुठंतरी या शिवसेना संघटनेचं जी जीवापाड आम्ही रक्तामासाने उभी केली तिचं कुठंतरी छेदन होऊ नये हे इथून सर्वजण एकत्र आलेत. आणि त्या दृष्टीने पक्षाने जर ह्या गोष्टीची दखल घेऊन त्याकरिता जर पाचारण केलं, आमच्या भावना जर त्या ठिकाणी पक्षाने समजून घेतल्या आणि त्याच्यावरती योग्य तो खुलासा केला तर आम्ही पक्षासोबत सातत्याने राहणारी माणसं आहोत, पक्षाचा आदेश मानणारी माणसं आहोत. परंतु त्याही पलीकडं जर काही झालं तर त्यावेळेला सर्वांच्या एक फार तीव्र अशा भावना होत्या आणि त्या तीव्र भावना कदाचित त्यावेळेला उमटू शकतील का, त्या भावना आमच्यासारख्यांना मगाशी ऐकताना सुद्धा थोडंसं अवघड गेलं, परंतु त्या आस्था वस्तुस्थिती आहे, कारण त्या भावना त्यांनी केलेल्या कामाच्या, त्यांनी गावोगाव वाढवलेल्या संघटनेच्या संघटनेसाठी त्यांनी केलेल्या कष्टाच्या भावना आहेत, त्या भावना त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत आणि आपल्या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्या भावनांची वरिष्ठ दखल घेतील आणि तातडीने आज किंवा उद्याकडंच या बाबीवरती स्पष्टीकरण देतील अशा अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. दबावाचा विषय कसा आहे तुम्हाला मी सांगतो स्पष्टपणे. तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे, पण तुम्ही आज जो प्रश्न विचारताय हा प्रश्न थोडासा त्याला उत्तर द्यायला एका दिवसात तरी वेळ लागणार आहे. परंतु एक तुम्हाला एक सांगतो, जर त्या पद्धतीने जर त्यांचा प्रवेश झाला शिवसेनेमध्ये तर माझ्यापुरतं वैयक्तिक बोलू की संघटनेचं बोलू? मग संघटनेची भावना हीच आहे की आम्ही आमच्या पद्धतीने निर्णय काहीतरी करू, निर्णय काहीतरी करू. याचाच अर्थ असा की सर्वांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्ही सामुदायिक राजीनामे देऊ अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. सर्वजण सहमत आहात का? एक परिस्थिती असते का ज्या गोष्टी आहेत याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितले, मग अशी सांगितले की त्यांचा प्रवेश निश्चित होतोय की नाही, की चर्चा नाही,
झाला असं गृहीत धरून समजा झालंच तर.
तर त्यावेळेलाच विचार ना.
आजची मिटिंग सांगितलं ना का जर झाला तर काय असणार, हा इशारा आहे की संबंधित आम्ही आता खासदार साहेबांशी या विषयात आम्ही चर्चा केली. शेवटी आम्ही आमचे दुखणे कोणापर्यंत मांडणार, आदरणीय खासदार साहेबांपर्यंत. तर साहेबांनी त्यावेळेला सांगितलं की अजून निश्चित काय नेमकं नाना त्यावेळी सांगितलं, निश्चित आहे की नाही याच्या बाबतीत काही संधी आहे आणि त्याच्या बाबतीत उद्धव साहेब जो निर्णय घेतील तो घेतील. त्यावेळी त्यांच्या भावना त्यांच्या आम्ही सांगितलेलं आहे स्पष्टपणे.
खासदारांची भूमिका काय?
नाही सांगता यायचं ते त्या आमच्याबरोबर राहणार ना.
खासदार त्यांची त्यांना माहिती ना.
आज खासदार साहेब मेळाव्यासाठी आज याला आहेत, नवी मुंबईला आहेत, परंतु आज अचानकच ह्या सगळ्या गोष्टी कानावरती आल्यानंतर हे सगळे प्रतिनिधी या ठिकाणी संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी जमले. आता या ठिकाणी सर्व चर्चा झाल्याच्या नंतर आता खासदार साहेबांची आम्ही वेळ घेणार आहोत, साहेबांची उद्धव साहेबांची वेळ घेणार आहोत आणि सगळीकडे भावना मांडणार आहोत. दबाव नाही, ठाम आहोत आम्ही, दबावाचा विषय नाही या ठिकाणी, आम्ही ठाम आहोत ना. जिथं आता सगळ्यांनी सांगितलं ना, सगळ्यांनी इतकं क्लिअर कट, ऐका ऐका वाणी साहेब, सगळ्यांनी इतकं क्लिअर कट सांगितलेलं आहे की आता जो माणूस तुम्ही म्हणजे तुम्ही इन सेन्स जो माणूस प्रवेश करू इच्छित आहे त्याला घेऊ नका, इतकं क्लिअर कट सांगितलं.
कन्फर्म करून का घेतलं? पक्षांच्या वरिष्ठ
त्याला घेतलं खातरजमा आता हेच व्हॉट्सॲप अमकं तमकं तुमच्या माध्यमातून सगळ्या गोष्टीतून होतं थोडंसं.
तुमच्या भावना,
बाळासाहेबांनी मग स्पष्टपणे सांगितलं भूमिका, स्पष्टपणे सांगितलं, अगदी स्पष्टपणे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं बाळासाहेबांनी भूमिका. बाळासाहेबांनी आदरणीय त्यांनी स्पष्टपणे मांडलेले ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आधी उमेदवार द्या. माझ्यापेक्षा आता कसं मी माझे स्पष्टपणे मतं मांडलेली आहेत, बाळासाहेबांनी मतं मांडलेली आहेत, इथे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी आहेत, तुम्ही यांच्याशी बोलू शकता. की गेल्या 5 वर्षामध्ये ज्या संघटनेच्या निवडणुका निर्णय निवडणुका तालुक्यामध्ये झाल्या, नगरपालिकेमध्ये शिवसेनेची कदाचित पूर्ण वेळ सत्ता असते, पूर्ण सत्ता असते, परंतु खासदारांनी त्या ठिकाणी थोडंसं विरोध केल्यामुळं आमची काठावरती त्या ठिकाणी सत्ता नगराध्यक्ष शिवसेनेचा आहे. पंचायत समितीमध्ये सुद्धा तीच परिस्थिती असते. एक मताचं काय असतं हे आमच्या मंगेशांना या ठिकाणी आहेत. ह्या ज्या परिस्थिती ज्यांच्यामुळे उद्भवल्या त्यांच्याबरोबर काम करावं अशा अपेक्षा तरी पक्षाने धरू नये अशी आमची प्रामाणिकपणे अपेक्षा राहते. की ज्यांनी संघटनेला वेळोवेळी त्रास दिला, ज्या ज्या ठिकाणी संघटनेचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला त्या माणसाच्यावर आम्ही संघटनात्मक काम करावं अशी अपेक्षा पक्षाने धरू नये. ज्यावेळेला अशी परिस्थिती होईल की बा त्यांना प्रवेश न देता आणि आमदारकी तिकीट डिक्लेअर न होता ज्यावेळेला काही गोष्टी असतील त्यावेळेला असं आपण समजावं की आम्हाला विश्वासात घेतलेलं आहे आणि त्यावेळेला आम्ही नव्या जोमाने शिवसेनेचं त्यांना वाटत ते सकारात्मक राहतील म्हणून. शेवटी आता त्यांना ह्या सगळ्या गोष्टी राजकीय घडामोडी त्यांना जपावं लागतं. मगाचपासून मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, बाळासाहेबांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, शिवसेना वाढवायचं काम आम्ही खांद्याला खांदा लावून या ठिकाणी सर्वांनी ज्येष्ठ मंडळींनी केलेलं आहे. आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे की या ठिकाणी तो प्रवेश आम्हाला नको आहे, एका माणसाचा प्रवेश आम्हाला नको आहे. परंतु मान्य ऐका, त्यांचा प्रवेश नको आहे.
परंतु त्यांच्या प्रवेशाला
हे जे मगाशी आता राजेंनी सांगितलं, बाळासाहेबांनी ते सांगितलं का जे आमच्या कानावरती येते आणि आमच्या कानावर म्हणण्यापेक्षा आज जे शिवसैनिकांना कळालं, शिवसेना संघटनेच्या लोकांनी या ठिकाणी बोलून घेतलं आणि जी चर्चा झाली ती तुमच्यासमोर मांडलेली आहे. याच्यात दबाव नाही किंवा काय नाही. जी चर्चा येते का त्याला घेतलं जातं, त्यांना घेतल्यानंतर काय कदाचित उद्या परवा तेरवा हा निर्णय होऊ शकतो असं कार्यकर्त्याचं म्हणणं होतं. परंतु आम्हाला सुद्धा थोडं वाटतं की कदाचित आम्हाला विचारल्याशिवाय सुद्धा हा निर्णय होऊ शकत नाही आणि आपल्या माध्यमातून आम्ही वरिष्ठापर्यंत एवढं फास्ट तर आम्ही वरिष्ठापर्यंत जाऊ शकत नाही. वरिष्ठापर्यंत माध्यमात आज आम्ही पोहोचू शकू. कदाचित रात्रीत आम्हाला बोलवलं जाईल, उद्या सकाळी बोलवलं जाईल आणि हा खऱ्या अर्थाने हा सोशल मीडियाचा विजयच म्हटला जाईल. सगळं स्पष्टपणे, हो स्पष्ट.
स्पष्ट स्पष्ट, अगदी स्पष्ट.
त्याला पक्षात विरोध आहे आमच्याकडे आणि आम्हाला विश्वासात घेत नाही. याचं कारण जर उद्या तुम्ही म्हणता खासदारांनी घेतलं, यांनी घेतलं, मग एवढे अकार्यक्षम आहेत का सगळ्या तालुक्यात? तालुक्यात संघटना दुबळी आहे का? आज पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुक्यात इतकी संघटना कुठंच नाहीये, हे छाती ठोकून आम्ही सांगतो. आणि जर नेते मंडळी आम्हाला असं डावलून करत असतील, आज आम्ही सक्षम आहेत ना सगळं, आम्ही आजही छाती ठोकून सांगतो, जरी स्थानिक उमेदवार असला तर या तालुक्यामध्ये खासदार शिवाजीदादा आढळरावांना लीडच राहणार. आणि मग पक्ष हे कशासाठी करतायत? आमच्याकडे सगळं सक्षम असताना जर तालुका असक्षम आहे, इथं संघटना नाहीये, इथं काहीच नाहीये, तर ह्या गोष्टी करा तुम्ही, त्यांना घ्या. आज समोरच्याला पुढे निवडून यायची हिंमत नाहीये म्हणून तो शिवसेनेत येतोय, हे आमचा आरोप आहे.